आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
आताची मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. कनाशीत बचत गटाच्या कर्मचारी एसीबीच्या जाळ्यात अडकल्याची मोठी बातमी हाती येत आहे. बचत गटाच्या हप्त्यात अफरातफर केल्याचा प्रकार देखील हा असू शकतो. कर्मचाऱ्याला त्या दरम्यान ताब्यात घेऊन चौकशी आता सुरू झाली आहे. या बातमी संदर्भात सविस्तर माहितीसाठी आमचे प्रतिनिधी प्रकाश बागुल थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला प्रकाशजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
विशाल सर, आपण जर बघितलं तर नाशिक विभागात एसीबीची दमदार कामगिरी पाहायला मिळते आहे. शहरी भागासह ग्रामीण भागात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कंबर कसली असून विविध विभागामध्ये लाचखोर पकडले जात आहेत. गेल्या काही दिवसात कळवण प्रकल्प कार्यालयातील सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्याला एसीबीने रंगेहात पकडल्याची घटना ताजी असतानाच आज कळवण तालुक्यातील कनाशी येथे दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महिला बचत गटाचे हप्ते वसूल करणारे कर्मचारी देवीदास चव्हाण यांना महिलांकडून लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी रंगेहात पकडल्याची खळबळजनक घटना घडली आहे, अशी प्राथमिक माहिती देखील समोर येत आहे. कनाशी येथील पाच पांडव मंदिर परिसरात आज दुपारी महिला बचत गटाच्या काही महिला गटाचा हप्ता भरण्यासाठी एकत्रित जमल्या होत्या. बचत गटाचे कर्मचारी देवीदास चव्हाण यांनी बचत गटाच्या हप्त्याच्या रकमेत अफरातफर केल्यामुळे एसीबीने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती देखील समोर येत आहे. पुढील चौकशीसाठी एसीबीने त्यांना कळवणच्या एका गेस्ट हाऊस येथे नेले असून त्यांची अद्याप चौकशी सुरू असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळाली आहे. किती रुपयाची लाच स्वीकारली हे अद्याप स्पष्ट झाले नाही, मात्र थोड्याच वेळात अभोणा पोलिसात गुन्हा दाखल होऊन एसीबी आपला सापळा अहवाल प्रसिद्ध करणार आहे. दरम्यान या कारवाईने अभोणा कनाशी परिसरात सरकारी बाबूंनी चांगला धसका घेतल्याची चर्चा देखील जोरदार सुरू आहे. धन्यवाद सर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.